थंडीचे दिवस आता हळूहळू सुरू झाले आहेत. वातावरणात गारवा जाणवू लागला आहे. थंडीत आपल्या सगळ्यांनाच एक कॉमन समस्या सतावते, ती म्हणजे हिवाळ्यामुळे स्किन ड्राय होणे. उन्हाळा किंवा पावसाळा या दोन्ही ऋतूंमध्ये स्किनचा जेवढा मोठा त्रास होत नाही तेवढा त्रास एकट्या हिवाळ्यातच होतो. स्किनच्या बाबतीत हिवाळा अतिशय त्रासदायक असून थंडीच्या दिवसात स्किनचा सगळा पोतच खराब होतो. थंडीत एकूणच आपली संपूर्ण स्किन कोरडी पडून त्यावर सुरकुत्या दिसू लागतात. यातही थंडीच्या दिवसात हातापायांची स्किन फारच कोरडी पडते. तरुण वयातही हात पाय अतिशय सुरकुतलेले दिसू लागतात. भेगाळलेले कोरडे झालेले हातपाय चार चौघात खूपच लाज आणतात. मग असे सुरकुतलेले हातपाय लपविण्यासाठी संपूर्ण हिवाळा हातमोजे किंवा पायात सॉक्स घालून फिरावा लागत. हे असं सगळं होऊ नये यासाठी आपण एक सोपा घरगुती उपाय नियमितपणे करू शकतो. एका काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बाउलमध्ये प्रत्येकी 1 टेबलस्पून पेट्रोलियम जेली, हळद, ऑलिव्ह ऑइल, लिंबाचा रस घेऊन हे सगळे मिश्रण मिक्स करून घ्यावे. त्यानंतर एका काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये ही तयार क्रीम स्टोअर करून ठेवावी. थंडीच्या दिवसात जर आपले हात पाय फारच ड्राय होत असतील तर आपण ही क्रीम लावू शकतो. यामुळे आपली स्किन मॉइश्चरायझर होण्यास मदत होईल. मॉइश्चरायझर म्हणजे थंडीच्या दिवसातला मोठा आधार असतो. यामुळे आंघोळ झाली की न चुकता हातापायांवर ही क्रीम आवर्जून लावा. हा घरगुती उपाय करण्याचे फायदे. हळद. थंडीमुळे सुरकुतलेल्या स्किनवर बारीक रेषा येतात. या फाईन लाईन्स कमी करून स्किन टोन सुधारण्यास मदत करते. ऑलिव्ह ऑइल. थंडीतील गारव्याने स्किन निस्तेज आणि निर्जीव, कोरडी रुक्ष झाली असेल तर ऑलिव्ह ऑइल लावणे फायदेशीर ठरते. लिंबाचा रस. लिंबातील अँटीऑक्सिडंट स्किनमधील कोलेजन वाढवतात आणि त्वचेवरील सुरकुत्या कमी करतात.